आहे. पूर्ण ताकदीने आम्ही महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे इलेक्शन्स आम्ही लढणार आहे. कारण आता दहा बारा वर्षामध्ये एम I am खूप वाढलेली आहे. लोकांनी आमच्या अ, कामाच्या अ, बाबतीत आम्ही कशा प्रकारे काम करतो हे बघितलेले अ, आहे. आणि दहा बारा वर्षापूर्वी ज्या प्रकारे लोक आम्हाला आम- आमच्यावर बोट दाखवायचे, हे जातीवादी पार्टी आहे आणि हे कम्युनल पार्टी आहे, तर हे सगळं पुसलेलं आहे. आम्ही दहा बारा वर्षामध्ये जे जे लोकांनी काम केलेले आहे, आज मला वाटत नाही आहे की सोलापूरमध्ये कोणी फारुख शाब्दीला एक कम्युनल लीडर म्हणून बघत अ, आहे. त्यांचीही त्यांनी आपल्या कामाच्या अ, आधारावर त्यांनी आपली स्वतःची इमेज आणि पार्टीचीही इमेज, तसं जसे आमचे दुसऱ्या जिल्ह्यातले सगळे लोक आहेत त्यांनी सगळ्यांसाठी काम करून जे दाखवलेलं आहे. आता आल्या आल्यावर यांचीही इच्छा होती की एक दोन पब्लिक मीटिंग्स करायची होती, तर आम्ही म्हटलं की ठीक आहे, पब्लिक मीटिंग्स करू.
ज्या ज्या वेळेस निवडणुका होतात त्या त्यावेळेस आपल्या युतीच्या चर्चा होतात.
सर,
त्याआधी वंचित बहुजन आघाडीच्या सोबत होतात. नंतर मागच्या वेळेस आपण महाविकास आघाडीला देखील प्रस्ताव दिलेला होता की अ, सोबत लढूयात म्हणून. आता काही महापालिकेच्या अनुषंगाने कोणासाठी प्रस्ताव असणार?
बघा, महाविकास आघाडीला मी हे जाणून की कुठल्याही प्रकारची युती होणार नाही, मी या कारणाने दिलं होतं की जेव्हा त्यांचा पराभव होतो ते आमच्यावर अ, बोट दाखवतात की आमच्यामुळे त्यांचा पराभव झाला.
त्याला
मी म्हटलं होतं की नाही, मग आपण सोबत लढू नका, आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे. मग ते इतक्या गोचीमध्ये आले होते की अरे आता आता उत्तर काय द्यायचं. यांचा आरोप हेच असायचे ना की भाई एम I am म्हणजे भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा मिळतं, मग आम्ही तयार आहे. त्यावेळी आम्ही सांगितलं होतं, आम्हाला माहीत होतं की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला घेणार नाही. ते आमचा वापर कशासाठी करणार की जेव्हा त्यांचा पराभव होतो तर कुठेतरी आपल्याला फा-, फोडायचं आहे, हं, तर ते फोडण्यासाठी आम्हाला, त्यांना असं वाटत होतं की आम्ही सॉफ्ट पंचिंग बॅग, बॅग आहे. तुम्ही जिथे फेलियर झाला तर कोणामुळे? एम I am. तर त्या अनुषंगाने मी हे दिलं होतं. आतापर्यंत कुठल्या
थर्ड थर्ड फ्रंटचा प्रयोग होणार का? थर्ड थर्ड फ्रंट थर्ड फ्रंटचा प्रयोग होणार काय?
वंचितचं काय? वंचित.
काय हे की बघा, लोकल इलेक्शन जे आहे ना ते लोकल लेवलवर डिसाईड होतो. समजा आता आमचे फारुख शाब्दी साहेबांनी असं सांगितलं की बाबा आम्हाला हे, अ, एक असा एक गट तयार करायचा आहे, अलायन्स तयार करायचा आहे, याचा निर्णय ना मी घेणार आहे ना माझ्या पार्टीचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी साहेब घेणार आहे. हे रिझल्ट देणार असेल तर त्याचा सगळं निर्णय जे आहे ते आमच्या स्थानिक नेत्यांवर आम्ही सोडलेलं आहे. त्यांना असं वाटत असेल की नाही हे चांगलं एक पर्याय होऊ शकतं तर नक्की ते करतील. फक्त आमची अपेक्षा हे राहणार आहे की जेव्हा तुम्ही जे काही निर्णय केले, आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा काय करणार आहे तर फक्त नतीजा, रिझल्ट काय ते देणार आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा
सोलापुरात एम I am फक्त एका मतदारसंघापुरतं लक्ष देते, बाकीच्या मतदारसंघात लक्ष देणार का महापालिका?
आता काय आहे की आपल्याला माहीत आहे की मागच्या निवडणुकीमध्ये एक लाखपेक्षा जास्त मतं आपल्याला मिळाली. दोघं दोघं तिघं
आहेत ते.
तो की आठ लोकांचा जीव जे गेलेला आहे, माझा स्पष्ट आरोप आहे की महानगरपालिकाच्या भोंगळ कारभारामुळे हे सगळं झालेलं आहे. फायर ब्रिगेडचे काही एस ओ पीज असतात, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स असतात की एकदा कॉल आल्यानंतर किती वेळामध्ये आपण तिथे पोचायला पाहिजे होतो. सगळं गाडीमध्ये पाणी जे आहे ते भरलेले असाय असायला पाहिजे, हे नियम आहे. आणि सगळं जे स्टाफ आहे ते तिथेच फायर ब्रिगेड स्टेशनमध्येच राहण्याची हे एक रूल आहे. पण अनेक शहरामध्ये आपण बघतो आणि तशी तक्रार इथे पण झालेली आहे की फोन केल्यानंतर खूप उशिराने गाडी आली, गाडी आली तर मग त्याच्यामध्ये पाणी नाही होता. आणि याच्यापेक्षा काय वाईट असू शकतो की जे लोक मेलेले आहेत त्यांच्यावरच आपण गुन्हा दाखल केलेला आहे. मला सांगण्यात आलेलं आहे की एम I D सीमध्ये खूप सारे म्हणजे इलिगल कन्स्ट्रक्शन्स आणि इलिगल जे बिझनेसेस फ्लरिश होत आहे. तर बहुतेक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हप्ता मिळत असेल म्हणून ते त्यांच्यावर कारवाई करत नाही आहे किंवा वाट बघत आहे की अजून काही लोक मेले तर त्याच्यानंतर मेल्यानंतर त्यांच्यावर आपण एफ आय आर रजिस्टर करू, मग काहीही होणार नाही. तर मी जिल्हा प्रशासन असू द्या किंवा पोलीस डिपार्टमेंट किंवा महानगरपालिका, माझी मागणी या शहरवासियांच्या वतीने हे आहे की आपण जे अधिकारी जे कर्मचारी त्यांनी निष्काळजीपणा दाखवले ज्याच्यामुळे आठ लोकांचा आणि त्याच्यामध्ये खूप लहानसा एक छोटासा मुलगा, त्याची फोटो बघून म्हणजे कोणालाही हे वाईट वाटणार की असा प्रयत्न जे केले असते तर नक्की मला असं वाटतं की टाइमली ते हेल्प मिळाली असती तर बहुतेक त्यांचा जीव वाचला असता. आता आपण त्यांच्यावर कारवाई केली नाही तर बहुतेक जे दुसरे कर्मचारी आहे त्यांची हिंमत वाढते आणि त्यांना असं वाटतं की आता इतकं होऊन सुद्धा आमच्यावर कशी प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. मग माझी अपेक्षा हेच आहे की जिल्हा प्रशासन माणुसकीच्या दृष्टीने नियम नियम सगळं सोडलं तरीही माणुसकीच्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे आणि जे कोणी असते त्यांच्या बाबतीत कारवाई करायला पाहिजे. आहे ना की जे इलिगल कन्स्ट्रक्शन्स तिथे आहे किंवा इलिगल बिझनेसेस तिथे जे फ्लरिश होत आहे, सगळं मीडियानाही तेथे ते उपस्थित होते, त्यांना सगळ्यांना माहीत आहे, सामान्य लोकांना माहीत आहे, मग कमिशनरला का माहीत पडत नाहीये? याचा अर्थ एकच आहे ना की काहीतरी साठगाठ तुम्ही घेत नसेल कमिशनर साहेब, मग तुमच्या खालचे अधिकारी काहीतरी साटालोटा करत असेल त्यांच्यासोबत. तर हे सगळ्यांवर आपण नियंत्रण आणा. महानगरपालिकेचा फायर ब्रिगेड डिपार्टमेंट जे आहे, मला असं सांगण्यात आले आठ गाड्या आहे, सात आहे, त्याच्यापैकी तीन काम करणारे नाही आहे. म्हणजे आपण काय होतं की जेव्हा प्लेनचा ॲक्सिडेंट होतं मग सगळ्या एअरपोर्टची सेक्युरिटी रिव्ह्यू करण्यात येते. एका फायर ब्रिगेडचा इन्सिडेंट होतो, त्याच्यामध्ये आठ लोक, मग त्याच्यानंतर सगळ्यांना कळते आपल्याकडे सात फायर ब्रिगेड होते, त्याच्यामागे तीन तर कामच करत नाही आहे, ते उभे आहे. तर असं न करता म्हणजे आपण प्रिकॉशनरी मेजर्स असं एमर्जन्सीचे सिच्युएशन जे आहे त्याच्यासाठी हाताळण्यासाठी आपण केले असते तर बहुतेक मला असं वाटतं हे जीव वाचलं असतं. मला असं वाटतं की हे एक क्रिमिनल मर्डरसारखा एक आहे आणि हे मर्डर जे आहे ते करण्यामध्ये महानगरपालिकाची जे कर्मचारी आहे, फायर ब्रिगेड डिपार्टमेंटचे जे लोक आहे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा रजिस्टर व्हायला पाहिजे. नाही नाही नाही, हे फालतू धंदे आहे. जेव्हा सरकार समिती तयार करतो याचा अर्थ हे होतो की त्यांना काही निर्णय घ्यायचा नाही आहे. म्हणजे एक आहे ना, कमिटी पे कमिटी, कमिटी पे कमिटी. मग हे कमिटी काही वर्ष लावणार, काही महिने लावणार आणि त्याला स्टडी करण्यासाठी, त्याच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी दुसरी कमिटी तयार करण्यात येते. आता शेतकरीच्या बाबतीत तुम्हाला काय कमिटीची आवश्यकता आहे? तुमच्याकडे आकडे आहे, या देशामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांची आत्महत्या कुठे होत आहे तर आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये होत आहे. कुठेतरी आपण चुकत आहे म्हणून देशामध्ये कुठलेही इतक्या प्रकारचे आत्महत्या होत नाही जितकं आपल्या महाराष्ट्रामध्ये. साहुकारांचा कसा धंदा ग्रामीण एरियामध्ये सुरू आहे हे आपल्याला माहीत आहे. बोगस फर्टिलायझर्सची फॅक्टरी कुठे कुठे आहे आणि आजही बोगस बियाणे आणि बोगस फर्टिलायझर्स आपल्या शेतकऱ्यांना पुरवण्यात येत आहे. हे सगळं नेक्सस जे आहे ते आपल्या सरकारमध्ये बसलेले मंत्री, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचा स्टाफ हे सगळ्यांना माहीत आहे. पण इतका मोठा कारोबार झालेला आहे की काही एक शंभर दोनशे पाचशे शेतकरी अजून मेले तर आता कोणता पेपर, कोणता न्यूजपेपर मला दाखवा, कोणता न्यूज चॅनल असा आहे की एक शेतकरी मेला तर त्याची बातमी आपल्याला पान नंबर एक वर बघायला मिळतं.
म्हणून म्हणून इम्तियाज जलील पत्रकारितेत परत येत आहेत.
हा एक दोन तीन असं इतकं ते संक्षिप्त असतं ना ह्या मध्ये, तर आता संक्षिप्त झालेलं आहे.
हां हां. म्हणूनच तुम्ही पत्रकारितेत परत येत आहे.
नाही, म्हणून म्हणून तुम्ही पत्रकारितेत परत यायचं सांगितलंय आता.
दादा, माझ्याकडे कामच राहिलेलं नाही आहे. खासदारकीमध्ये गेलो, आमदारकीमध्ये कशा प्रकारे सगळे लोक एकट्ठा झाले होते, कशा प्रकारच्या, मी आपल्याला एक उदाहरण देतो की जे एम I D सीचे जे सी ई ओ आहे गिरासे नावाचे अधिकारी आहे, इन्क्वायरी झाली तर जेलमध्ये असतील.
प्रामाणिकपणे. आणि मी काय केलेलं आहे, त्यांना असं वाटतं की मी फक्त त्यांना टार्गेट करत आहे. आता मी यांना टार्गेट केल्यानंतर इतकं लोक मला दुसऱ्या मंत्र्यांच्या आणि नेत्यांचा पुरावे देत आहेत की साहेब हे बघा, हे यांची प्रॉपर्टी आहे, हे बघा, आणि कुणालाही सोडणार नाही. आता मी काय केलेलं आहे की मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्यपालांना पत्र पाठवलं. काल माझा दुसरा रिमाइंडर होता त्यांना की साहेब मला काही वेळ द्या, आपण इतकं मोठं मोठं भाषणं करताना की आम्ही भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करू करके, तर मी ते भ्रष्टाचाराचा तुम्हाला पुरा एन एन्सायक्लोपीडिया नाही तुमच्या हातात मी देतो. मी अंबादास दानवे जे विरोधी पक्ष नेते आहे विधान परिषदचे, त्यांना दिलेलं आहे. अपेक्षा हे केली की कमीत कमी ते विधान परिषदेमध्ये विधानसभामध्ये ते उचलतील करके. मुख्यमंत्री आपल्या मला टाईम का देत नाही, राज्यपाल का टाईम देत नाही आहे, सगळं पुरावा तुम्हाला देतो ना. आणि मग मी काय केलं, आणि समजा त्यांनी नाही दिलं तर मुख्यमंत्र्याचे जे जे भाषणं भ्रष्टाचारच्या संबंधित आहे ते सगळं काढलेलं आहे. आता मुंबईमध्ये जाऊन किंवा महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आमची सभा होणार तर येथे येणार आपल्या प्रचारासाठी, मग तेच भाषण करणार की आम्ही किती स्वच्छ कारभार चालवत आहे, ते त्यांचे भाषण मी त्यांना ऐकवणार आहे. आणि त्यांचं भाषण म्हणजे कुठल्या प्रकारचं भाषण, अजितदादाचा, अशोक चव्हाणच्या बाबतीत आहे, विखे पाटलांच्या बाबतीत आहे, हे दुसरे जे म्हणजे माने साहेब, हे सगळ्यांच्या बाबतीत त्यांनी काय काय बोलले होते, मी नाही बोलले, ते काय बोलले होते ते पुन्हा आठवण करून देण्यासाठी त्याचे रील्स तयार करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे त्यांची सभा होईल दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे ते स्क्रीनवर दाखवणार. माझी तर अपेक्षा हे आहे की ठीक आहे, वैचारिक मतभेद, राजनैतिक मतभेद असेल, पण मी उद्धव साहेबांना एक चांगला नेता या कारणाने मानतो की कारण त्यांनी कधीही जातीला प्राधान्य दिलं नाही की जातीच्या आधारावर आपल्याला राजनीती करायची आहे. त्यांचे ते वडील करत होते, बाळासाहेब हे त्यांनी केलेली आहे. जातीची राजनीती महाराष्ट्रामध्ये कोणी आणली असेल तर बाळासाहेब ठाकरेंनी आणलेली आहे, हे सत्य आहे. पण त्यांच्या मुलांनी किंवा आदित्यनेही कधीही याला महत्त्व दिलं नाही. ते लोकांची राजनीती, आणि जेव्हा हे सगळं गुज्जू गुजराती यांनी मिळून ते मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी जेव्हा शिवसेना फोडली तर एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून मलाही ते वाईट वाटलं, मलाही वाईट वाटलं त्याचा की नाही, एक महाराष्ट्रीयन लोकांची एक आवाज होती शिवसेनामध्ये, त्याचं फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. मग कशा प्रकारचे खोके देऊन सगळ्यांना बोलवले. आता माझी अपेक्षा हे आहे की राजनीतीमध्ये काही ते आमचे प्रतिस्पर्धी आहे, ते आमचे अपोनंट आहे, पण मला असं स्व स्वतःला वाटतं की भारतीय जनता पार्टीला या देशातून आपल्याला हाकलायचे असेल तर नवीन कॉम्बिनेशन्स करण्याची आवश्यकता आहे आणि एक मोठा कॉम्बिनेशन जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राजसाहेबांचं आहे. ते दोघं एकत्र आले. हा, ते किती घाबरले. मला असं सांगण्यात आलं की देवेंद्र भाऊ गेले होते ना त्यांना भेटायला, काय सांगितलं असेल त्यांना की बाबा तू मत जा, हं? हम तेरी फायला वायला सब बंद कर देते, तू मत जा वहां पे. त्यांना माहित आहे की मराठी लोक आजही जे ओरिजिनल शिवसेना आहे त्यांच्या सोबत आहे आणि ज्यांना पैशाचे लालसा आहे ते खोकेवाले सगळे तिथे गेलेले आहेत.
राज ठाकरेंचा.